मूर्तिजापूर शहर हे स्वच्छता दूत संत गाडगे महाराजांची कर्मभूमी म्हणून जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. मात्र याच गाडगे महाराजांच्या कर्मभूमीत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मुख्य चौकामध्ये घाणीचे साम्राज्य पाहायला मिळते आहे. नागरिकांमध्ये नगर परिषद प्रशासनाच्या विरुद्ध यामुळे रोष सुद्धा व्यक्त केला जात आहे. महत्वाची बातमी आपण पाहतोय, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रशासनाच्या वतीने स्वतंत्र महोत्सव साजरा केला जात आहे आणि या उपक्रमांतर्गत स्वच्छता ही सेवा, वृक्षारोपण, शासनाच्या विविध योजनांची माहिती, देशभक्ती गीत आदी कार्यक्रमाचे आयोजन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. मात्र मूर्तिजापूर नगर परिषद प्रशासनाच्या वतीने शहरात ठिकठिकाणी असलेल्या घाणीच्या साम्राज्याकडे दुर्लक्ष केल्या जात असल्याचे चित्र इथे आपल्याला पाहायला मिळते. स्वातंत्र्याचा महोत्सव हा केवळ नगर परिषद प्रशासनाच्या वतीने देखावाच आहे की काय, असा प्रश्न आता नागरिकांमध्ये निर्माण होतोय.